आताच आपण बघितलं ते रणरागिणी झालेली एक महिला आणि तिची मुलगी यांनी टवाळखोरांना भर चौकात दिलेला चोप, त्याचा हा सीसीटीव्ही फुटेज आपण बघतो आहोत. बदलापूर कोलकाता या ठिकाणच्या घटनेचा प्रचंड रोष जनतेच्या मनात असताना तूच हो तुझी रक्षक याची प्रचिती नाशिकमध्ये पाहायला मिळाली. छेड काढणाऱ्या चौघा टवाळखोरांना भर चौकात मायलेकींनी चांगला चोप दिलाय. या घटनेचा सीसीटीव्ही फुटेज आपल्याला प्राप्त झालाय. आपण बघू शकतोय की कशा पद्धतीने छेड काढणाऱ्या या टवाळखोरांना या मायलेकींनी चोप दिलाय. एक महिला शहराच्या पवननगर भागातील डॉक्टर हेडगेवार चौकातील महापालिका रुग्णालयात जात होती. मध्ये चार टवाळखोरांनी महिला आणि एका मुलीची छेड काढली. सुरुवातीला दोघींनीही याकडे दुर्लक्ष केले, मात्र त्यांचा त्रास अधिकच वाढत चालल्याने महिलेचा राग अनावर झाला आणि या महिलेने त्या टवाळखोरांच्या पाठीमागे धावत जाऊन चांगलाच चोप दिलाय. आणि ह्या संपूर्ण घटनेचा थरार सीसीटीव्ही मध्ये कैद झालाय. आपण बघू शकतो या दृश्यांमध्ये या रणरागिणी महिला टवाळखोराच्या पाठीमागे पळत जाऊन त्याला चोप देताना दिसतायत. तसेच महिलेसोबतच मागून आलेली मुलगी आणि तिच्या मैत्रिणींनी देखील या टवाळखोरांवर चांगलाच आपला हात साफ केला. पोलिसांना या घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी तात्काळ या चारही टवाळखोरांना ताब्यात घेतलंय. जर प्रत्येक स्त्री या महिलेसारखी सक्षम असेल तर टवाळखोरांची त्यांच्याकडे वाकड्या नजरेने पाहण्याची हिंमत देखील होणार नाही, अशी चर्चा देखील आता स्थानिक नाशिककरांकडून केली जाते. Bureau report, nine news Maharashtra, Hedgewar Chowk.